मी माधवी जनक. हैदराबाद एन आय पी एच एममध्ये आम्ही ट्रेनिंगला गेलो होतो. तिथे जैविक निविष्ठा आम्हाला शिकवण्यात आल्या. त्यातीलच एक महत्त्वाची जैविक निविष्ठा ट्रायकोडर्मा रोगनिवारक म्हणून वापरल्या जात आहे. आज आपल्याला ती बनवायची आहे. त्यासाठी आवश्यक असलेलं साहित्य प्लास्टिक टब, हा टब झाकण्यासाठी प्लास्टिकची कॅरी बॅग, वरून बांधण्यासाठी रबर, टब सॅनिटाईज करण्यासाठी कॉटन, सॅनिटायझर, ट्रायकोडर्मा तयार करण्यासाठी व्हाईट मीडियम हे चारशे वनस्पतीपासून बनवलेलं आहे. त्याचबरोबर ट्रायकोडर्माचं मदर कल्चर. हैदराबादमधून आम्ही जो किट आणला त्या किटमधून हे सगळं साहित्य आम्हाला उपलब्ध झालेलं आहे. द्रावण बनवण्यासाठी स्टीलचं भांडं आणि एक चमचा आणि यासोबत आवश्यक असलेलं अर्धा लिटर पिण्याचं शुद्ध पाणी.
नमस्कार, मी किरण जनक. आज आम्ही ट्रायकोडर्मा हा बन हे बनवणार आहोत. ही निविष्ठा बनवणार आहोत. त्यासाठी कृती, यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकायचे आहे. त्यानंतर याच्यात व्हाईट मीडियम तीस ग्राम.
आता हे द्रावण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. याची थोडी वाफ गेल्यानंतर आपण हे टपात ओतून घेऊया. उकळून तयार केलेलं द्रावण टपात टाकल्यानंतर ते अशा प्रकारे हलवून थंड केलं आणि टपाच्या तळाला हात लावून ते थोडंसं गरम असेल तोपर्यंत ते थंड करायचं आहे. आणि आता ह्यामध्ये ट्रायकोडर्माचं मदर कल्चर आपल्याला मिसळायचं आणि हे मदर कल्चर टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये ह्याला स्पर्श होणार नाही अशा प्रकारे याला परत हलवता हलवताच मिक्स करायचं. हे अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे सगळं. आणि आता ह्याला आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे तीन ते चार दिवसापर्यंत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इथे ट्रायकोडर्मा दोन दिवसामध्ये तयार होतो आणि जेव्हा हिवाळा आणि पावसाळा असतो, तापमान कमी होतं, तेव्हा याला तीन ते चार दिवस लागतात. अशा प्रकारे आपण याला हवा बंद केलेलं आहे आणि आता हे तीन ते चार दिवसापर्यंत आपल्याला न हलवता एका ठिकाणी कुठेतरी बाजूला ठेवायचं. धन्यवाद.